गेल्या काही दिवसांपासून ऑनलाईन फसवणूक आणि डिजिटल अरेस्टच्या प्रकारातून सायबर क्राईममध्ये वाढ झाली आहे. परिणामी नागरिकांनी मोबाईलचा वापर काळजीपूर्वक आणि जागरूकपणे करावा, कोणत्याही खोट्या आर्थिक प्रलोभनाला बळी पडू नये असं आवाहन Kolhapur जिल्हा ग्राहक मंचच्या सदस्या रूपाली घाटगे यांनी केलं. राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होत्या. ग्राहकांची विविध प्रकारे होणारी फसवणूक टाळण्यासाठी आणि त्यांच्या न्याय हक्कांच्या संरक्षणासाठी देशात ग्राहक संरक्षण कायदा अस्तित्वात आला. तसंच ग्राहक न्यायालयांना जादा अधिकार देण्यात आले. या पार्श्वभूमीवर आज जिल्हा प्रशासनाच्या वतीनं भवानी मंडप इथं राष्ट्रीय ग्राहक दिन साजरा झाला. Kolhapur जिल्हा ग्राहक मंचच्या सदस्या रूपाली घाटगे यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमात ग्राहक कायद्यांची आणि अधिकारांची माहिती देण्यात आली. यावेळी घाटगे यांनी ग्राहक न्यायालयांची व्याप्ती सांगितली. कोणत्याही व्यापारी फसवणुकीविरोधात ग्राहक न्यायालयात दाद मागू शकतात. सध्याच्या काळात सायबर क्राईम वाढत असून ऑनलाईन फसवणुकीचे गुन्हे वाढत आहेत. अशावेळी मोबाईल्स आणि डिजिटल माध्यमांचा काळजीपूर्वक वापर करावा असं त्यांनी आवाहन केलं. तर उपजिल्हाधिकारी मोहिनी चव्हाण यांनी पुरवठा विभागाच्या वतीनं रेशन कार्ड धारकांना देण्यात येणाऱ्या ऑनलाईन सुविधांची माहिती दिली. सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर रवींद्र मोरे यांनी ग्राहकांचं हित सांभाळणं हे प्रत्येकाचं कर्तव्य असून ग्राहकांनी आपल्यावरील अन्याय सहन करू नये असं सांगितलं. यावेळी लक्ष्मण माने, सचिन काळे, महेश काटकर, नम्रता कुडाळकर, अक्षया पाटील, विजयानंद माने, विजय पाटील, अरुण यादव यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.